नमस्कार मित्रांनो, तर सर्व शेतकरी बांधवांसाठी पीक विमा आणि भरपाईबद्दल एक महत्त्वाची बातमी आहे. तर जास्ती पावसामुळे सर्व जिल्ह्यात आता जास्ती पाऊस होत आहे, त्यामुळे सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी तर भरपूर पिकाचे नुकसान इथं झालेले आहेत. तर सर्वात मोठी घोषणा इथं करण्यात आलेली आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी 72 तासाच्या तक्रार नोंदवली तर अशा शेतकऱ्यांना पीक विमा आणि भरपाईची रक्कम त्यांच्या बँक खात्यात जमा होईल. तर आजच तुम्ही तुमची जी काही तक्रार आहे ते नोंदवून घ्या. तर याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता सर्वच इकडं जे आहे पाऊस जे आहे भरपूर प्रमाणात होत आहे, त्यामुळे सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी तर खरीप पीक विमा जे काही आहे जर तुम्ही भरलेला असेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी 72 तासाच्या आत क्लेम करायचा आहे, म्हणजे त्याची ऑनलाईन तक्रार नोंदवायची आहे. तर ते तक्रार कशा प्रकारे नोंदवायची आहे तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला अपलोड केलेला आहे. तर भरपूर जिल्ह्यांमध्ये जास्ती पावसामुळे जे काही पिकाचे नुकसान झालेलं आहे तर त्यामध्ये आता सोयाबीन आहे, भाजीपाला आहे, भुईमुंग आहे, ऊस आहे, भात आहे, मका आहे, हळद आहे, पपई आहे, केळी आहे, त्यानंतर सोयाबीन. तर यामध्ये जे काही पीक आहे, जे काही खरीप पीक विमा आहे तर अशाचे पंचनामे आता सुरू झालेले आहेत. तर जर तुम्ही तक्रार नोंदवली नाही तर तुमचे जे काही पंचनामे आहे इथं पूर्ण होणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही तुमची जे काही तक्रार आहे ते 72 तासाच्या आत नोंदवली तरच तुमचे जे काही इथं पंचनामे होणार आहेत. तर त्यासाठी तुम्हाला क्रॉप इन्शुरन्सची ॲप्लिकेशन घेऊन तुम्हाला ऑनलाईन 72 तासाच्या आत तुमची जे काही तक्रार आहे तिथं नोंदवायची आहे. तक्रार नोंदवल्यानंतरच तुमच्या शेतामध्ये येऊन पंचनामे होतील, त्यानंतरच तुम्हाला पीक विमा आणि भरपाईची रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा होईल. त्यानंतर दुसरी जी अट आहे ते म्हणजे ई पीक पाहणीची. तर ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी नोंदवली आहे तर अशा शेतकरी बांधवांच्या 5000 रुपये हेक्टरीप्रमाणे त्यांचे जे काही बँक खात्यात भरपाईची रक्कम आहे सोयाबीन आणि कापूस याचे अनुदान जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर तुम्हाला जर ते अनुदान पाहिजे असेल तर तुम्हाला ऑनलाईन कशाप्रकारे पेरे चढवायच्या म्हणजे ई पीक पाहणी करणे अनिवार्य झालेले आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी शेतामध्ये जाऊन ई पीक पाहणी करून घ्या. त्यानंतर crop insurance म्हणजे ऑनलाईन ई पीक पाहणी, त्यानंतर crop insurance म्हणजे पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन किंवा प्ले स्टोअरवरती जाऊनसुद्धा तुम्ही ते क्रॉप इन्शुरन्सचे ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्यावरती तक्रार नोंदवायची आहे. तर ते तक्रार कशाप्रकारे नोंदवायची आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला अपलोड केलेले आहे. तर भरपूर पावसामुळे जे काही जास्ती प्रमाणामध्ये सोयाबीनचे जे काही नुकसान झालेलं आहे तर त्यामध्ये सोयाबीन आणि कापूस तर जास्त प्रमाणामध्ये तर त्याची भरपाई जर तुम्हाला पाहिजे असेल तर आजच तुम्ही जे आहे तुमची ऑनलाईन तक्रार नोंदवून घ्या. त्यानंतर तुम्ही हेल्पलाईन नंबरच्याद्वारे सुद्धा तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता. पिकाच्या नुकसानासाठी आता पंचनामे जवळपास पूर्ण होत आलेले आहेत. त्यानंतर आता जे काही इथं तुम्ही तक्रार नोंदवल्यानंतर 2 किंवा 3 दिवसामध्ये तुमचे जे काही शेतामध्ये येऊन पंचनामे होऊन याची जे काही भरपाईची रक्कम आहे ते लवकरच तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तर या संदर्भात काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर तो लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.